औरंगजेब कुशल प्रशासक होता, कुशल प्रशासक होता असं त्यांचं म्हणणं आहे.
निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे.
अबू आझमींचं म्हणणं आहे, औरंगजेब कुशल कुशल प्रशासक होता.
अबू आझमींचं वक्तव्य समोर आलं आहे की औरंगजेब हा एक उत्तम प्रशासक होता.
राणे साहेब,
अबू आझमींचं एक वक्तव्य आलं आहे की
औरंगजेब हा कुशल
त्यांच्यावर निलंबनाची
औरंगजेब हा एक
प्रशासक होता असं त्यांनी वक्तव्य केलंय.
कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, अबू आझमीने काय बोललेलं आहे की औरंगजेब जो आहे, औरंगजेब राजा हा प्रशासक
या विधिमंडळाच्या परिसरात त्यांनी वक्तव्य केलंय. कुशल प्रशासक होता,
चांगला होता, का सांगाल त्याबद्दल?
हे जास्त जेवढे जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत त्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढा लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढा लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही.
अबू आझमी म्हणतात की
परंतु अजून
देशद्रोहाचा
धर्माच्या विरोधात
देखील कारवाई झालेली नाहीये.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे का?
धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते. अबू आझमी म्हणतात
धर्माच्या विरोधात
देशद्रोहाचा गुन्हा
धर्माजी
संभाजीराजे नव्हते असं म्हणतात,
दाखल केला गेला पाहिजे.
संभाजीराजे धर्म
जेव्हा औरंग्याने त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हारा धर्म बदलो, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात, तेव्हा ह्याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. हा, म्हणून ह्या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून ह्यांची ही वळवळ हे आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही.
परंतु अजून कारवाई सुद्धा
त्यांच्यावर
देशद्रोहाचा गुन्हा
झालेली
निलंबनाची
दाखल केला पाहिजे
नाहीये.
सुद्धा कारवाई करण्यात आली.
का?
अजून कारवाई सुद्धा झालेली नाही
देशद्रोहाचा
कोणावर?
अबू आझमींवर कारवाई.
नितेश सर, देशद्रोहाचा गुन्हा दाखल देश
ते आता हाऊस चालू आहे ना, तुझ्या तुझ्या स्पीडने आम्ही कारवाई करणार काय?
त्याच्यावर निलंबनाची कारवाई काही होणार सर?
देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे का? देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे का अबू आझमींवर?
सर, शिवसेनेकडनं
नाही, अशा एकदा काय घ्या, हे देश गुन्हा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे, त्याला औरंग्याच्या बाजूला झोपून आपण ती जागा घाणच आहे ना, तशी सगळी घाण एकत्र गाठली तर तो डम्पिंग यार्ड होतो ना, हा, किंवा त्याला नाही तर त्याचा दुसरा पर्याय नाही.
निलंबनाची कारवाई पुरेशी आहे का?
एक लक्षात घ्या, शेवटी आमच्या महाराजांच्या बद्दल विरोधात ही भूमिका घेणाऱ्यापैकी आहे ना, ह्यांना नुसतं निलंबनापर्यंत ठेवता कामा नये. म्हणून तुम्हाला बोलतो, आता औरंग्याच्या बाजूला झोपवण्यापेक्षा मोठी कारवाई किंवा शिक्षा होऊ शकते का? मग निलंबनात येतं कुठे विषय?
तर धनंजय मुंडे यांना राजीनामा
सर.